जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे मुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला तर स्वामी कृपेने जी सेवा घडते तर त्याचा लाभ घेऊया. श्री स्वामी समर्थ.
पीठाचा प्रसाद द्यायचा राहिलेला आहे मुख्य उत्सव मूर्तीला. तो आता आलेला, तर फक्त त्याला कोणी इकडे आणा का नाही तर कोणीतरी नेऊन त्यांच्या अंगावर घाला तरी चालेल.
देव दत्त आज की जय.
प्रसादेन सर्वे अर्थार्थाः किंचित मनोरथ सिद्धिरस्तु. त्यांना ओटीत घ्या.
जगद्गुरु श्री शंकराचार्य महाराज की.
घरातल्या धान्यामध्ये मिसळून टाका आणि आता देतो तुमच्या हातात, त्याचा आणखीन तांदूळ मिळतात आणि सगळ्यांना द्या. हां,
तुम्हाला द्यावं लागतं चंदनाचं पाणी काढून घेऊन द्या.
आम्हाला
श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य स्वामी महाराज चिंतन श्री गुरुदेव दत्त.
संन्यासी वेशदंड हाती, नाम नृसिंह सरस्वती.
यतिरूपा दंडधारी.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
दिगंबरा
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम दिगंबरा
श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य
आचार्य महाराज की जय.
अवधूत
सचिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबर, ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर, ओम दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा.
अरुण साटम
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य
आचार्य महाराज की जय.
गिरनार परिक्रमा करून आलेले आपले हे रुद्राक्ष यांना
रुद्राक्ष,
बरोबर द्या की ते तर ठेवा.
शाल आणि श्रीफळ तिथे ठेवा.
सर्वभूतालये सौम्य लोकलज्जा निवारणे मयूरमार्गे तुभ्यं वाचसे प्रतिगृहीतताम. रुद्राक्ष द्या.
हां,
तो प्रसाद म्हणून मला येईल.
नाही नाही, रुद्राक्ष रुद्राक्ष
श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य स्वामी महाराज की जय.
जय. गिरनार परिक्रमा आणि गुरुशिखर.
सोहळ्याचे संयोजक श्री श्रीकांत बिपरे साहेब व सिस्टर मॅडम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जगद्गुरु श्री शंकराचार्य महाराज की. जगद्गुरु श्री शंकराचार्य महाराज की.
बस आता.
बस, चला, नमस्कार.
हात दुखेल.
आशीर्वाद. नाही नाही, तुमचे कृपाशीर्वाद असेल कशाला दुखणार आहे.
नाही तर कोल्हापूरला या, सगळ्यांना सांगायचं प्रत्येकाला वेगळं.
होय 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 होय.
जगद्गुरु श्री शंकराचार्य महाराज की
चला.
श्री स्वामी समर्थ. चला श्री स्वामी समर्थ. हा काळजी घ्या, व्यायाम चालू राहू दे. हो हो मग सकाळी एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरलो, ती म्हणजे आम्ही ज्या हॉटेलमध्ये खायला बसलो, नाश्ता करायला म्हणा किंवा काय, ते हॉटेल पण त्याच हॉटेलवाल्याचं आहे, म्हणजे तिथेच बाजूला आहे रेस्टॉरंट, बरोबर. हॉटेल आणि हे रेस्टॉरंट असं म्हणू शकता. आणि जे तुम्ही खाणार इकडे, म्हणजे जर इकडे स्टे करताय, जर तुम्ही खाणार ते सगळे पैसे तुमच्या त्या राहण्याच्या ह्याच्यामध्ये ॲड केले जातात, हे लक्षात ठेवा. नाही तर अचानक म्हणाल मला सांगितले होते 5,000 आणि आता तुम्ही बिल लावता 10,000, असं ते का झालं असेल ते तुम्हाला लक्षात येईल. आता आमचा संध्याकाळचा नाश्ता काय चालला आहे ते तुम्हाला दाखवतो मी. आणि संतू बुवा पूर्ण डेड आहे आज, संतू बुवांचा उपवास आहे.
आज मौन व्रत आहे.
<laughs> हे बघा, ही माझी कोरी चहा दाखवतो तुम्हाला एक मिनिट, मी माझी कोरी चहा दाखवतो. ही माझी कोरी चहा, ही ह्यांची दुधाची चहा आणि ही ह्याची दुधाची स्पेशल चहा.
ही यांची स्पेशल चहा.
ओके, भारी भारी भारी. मोदी साहेब काय म्हणते, इकडे येऊन कसं वाटतं?
खूप छान वाटतं आहे. दुपारचा आमचा जो सोहळा होता, जन्मशताब्दी सोहळा गुरुजींच्या वडिलांचा, सुरेख चांगल्या रीतीने पार पडला.
आणि एकदम वेगळ्या पद्धती.
आणि त्याच आधी शंकराचार्य यांचं प्रवचन जे झालं ते देखील खूपच लाभदायक होतं. आणि ते करून आता आम्ही जेवण वगैरे करून आता संध्याकाळचा चहा घेत आहोत.
आणि स्पेशली दुपारच्या जेवणाचं कौतुक. सोहळ्यानंतर जे जेवणाचं आयोजन केलं होतं ते फारच सुंदर होतं.
येस, खूप छान.
खूप छान होतं.
कौतुक जेवण बनवणाऱ्यांचं होतं की?
ते आता हात कोणाचे होते हे आम्हाला माहीत नाही.
<laughs> तर तुम्हाला हॉटेल दाखवतो एकदा. बघा, हे पूर्ण हॉटेल आहे. हा दादा इथे असतो. आणि हे बघा, गणपती बाप्पा मोरया. हे असं तुम्ही बसू शकता छान. ही माणसं तुम्हाला रोज दिसणार नाही, आता म्हणाला हॉटेलमध्ये दिसली नाहीत. आज स्पेशल गेस्ट आहेत ते असं. आणि समोरच तुम्हाला डेपो आहे, डेपोला लागूनच आहे, त्यामुळे जास्त कुठे शोधायची गरज नाही. खारेपाटण डेपो. चला मी आता माझी चहा घेतो, जिरा सोडा नावाची. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.